मित्र हो नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. हिंगोली लोकसभा निवडणुकीमध्ये हिंगोलीकरांनी ठाकरेंच्या सेनेला कौल दिला. सेना नेते nagesh patil ashtikar हे खासदार झाले. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे यांच्या शिवसेनेची या मतदारसंघात चांगली ताकद आहे हे सिद्ध झालं. यात ठाकरेंना इथं महाविकास आघाडीची चांगली मदतही मिळाली, हे आपल्याला मान्य करावं लागेल. खरं तर shivsena फुटीमुळे हिंगोलीतलं राजकारणही चांगलंच बदललं गेलं. या जिल्ह्यातून हेमंत पाटील, Santosh bangar यांनी eknath shinde यांना साथ दिली. मात्र महायुतीनं यंदाच्या लोकसभेला सुरुवातीला हेमंत पाटील यांना तिकीट जाहीर केलं आणि नंतर ते परत घेतलं. त्यामुळे बराच गोंधळही उडाला होता. दरम्यान बाबुराव कदम हे महायुतीचे उमेदवार झाले. मात्र महाविकास आघाडीचा इथं विजय झाला हे आपण पाहिलं. आता vidhansabha निवडणुका येऊ घातल्यात. हिंगोली जिल्ह्यात एकूण तीन vidhansabha मतदारसंघ आहेत. hingoli, वसमत आणि कळमनुरी या तीन मतदारसंघामध्ये सद्यस्थिती काय आहे, विधानसभेच्या दृष्टिकोनातून राजकारण कसं बदलू शकतं आणि या तीनही मतदारसंघात इच्छुक असणाऱ्या नेत्यांची संख्या पाहता आगामी vidhansabha निवडणुकीला राजकारण कसं बदलू शकतं याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात shivsena शिंदे गटाचे आमदार असणाऱ्या कळमनुरी या vidhansabha मतदारसंघापासून. मंडळी, या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत Santosh bangar. दोन हजार एकोणीस साली या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ajit magar हे दुसऱ्या स्थानी राहिले, तर काँग्रेसचे santosh tarfe हे तिसऱ्या स्थानी राहिले. औंढा नागनाथ आणि कळमनुरी या दोन तालुक्यांनी बनलेल्या या मतदारसंघात शिवसेनेचं चांगलं वर्चस्व राहिलं. काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांचं या मतदारसंघावर विशेष प्रेम होतं, त्यामुळे काँग्रेसचंही या मतदारसंघावर चांगलं वर्चस्व राहिलं. या मतदारसंघात बहुसंख्य मुस्लिम मतदार आहेत, तसंच इतर समाजही मोठ्या प्रमाणात आहे. विद्यमान Santosh bangar हे नेहमी वेगवेगळ्या कारणांसाठी चर्चेत असतात. कधी अधिकाऱ्यांवर हात उचलणं, तर कधी सार्वजनिक मिरवणुकीमध्ये डान्स करणं, तर कधी आपल्या वेगळ्या भाषण शैलीमुळे ते सातत्यानं चर्चेत असतात. बांगर हे सध्या eknath shinde यांच्या गटात आहेत. हेमंत पाटील आणि Santosh bangar हे सुरुवातीला eknath shinde यांच्या गटात अर्थात बंडात सामील झाले नाहीत. त्यावेळी त्यांनी मुंबईतून केलेलं भाषण हे विशेष चर्चेला गेलं. मात्र विधानसभेतल्या बहुमताच्या वेळी त्यांनी eknath shinde यांची साथ दिली. लोकसभा निवडणुकीत शिंदे यांच्या सेनेचे बाबुराव कदम यांचा पराभव झाल्यामुळे हिंगोलीत ठाकरेंच्या सेनेचं वर्चस्व आहे हे आता सिद्ध झालं आणि हा Santosh bangar यांच्यासाठी मोठा धक्काही होता. बांगर यांनी eknath shinde यांना साथ दिल्यामुळे या मतदारसंघातील कडवट शिवसैनिक त्यांच्यावर नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. त्यातच नागेश आष्टेकर जिंकल्यामुळे कळमनुरीमध्ये ही महाविकास आघाडीसाठी सध्या चांगलं वातावरण आहे असं राजकीय जाणकार आता मत व्यक्त करतायत. मंडळी, यंदाच्या विधानसभेला महायुतीचे उमेदवार म्हणून Santosh bangar यांच्या नावाची चर्चा आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडी देखील बांगर यांच्या पराभवासाठी प्रयत्न करेल. विशेषतः ठाकरेंची सेना Santosh bangar यांचा पराभव व्हावा यासाठी विशेष प्रयत्न करत असल्याचं सांगितलं जात आहे. महाविकास आघाडीकडून santosh tarfe यांच्या नावाची चर्चा आहे, त्यामुळे संतोष विरुद्ध संतोष असा इथला सामना होणार आहे. काँग्रेस नेत्या pradnya satav या पुन्हा एक निवडून गेल्यामुळे या मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार असावा यासाठी त्या प्रयत्न करतील असंही सांगितलं जात आहे.
महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ कोण लढवतो यावरही इथलं गणित ठरणार आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार गतवेळी दुसऱ्या क्रमांकावर राहिल्यामुळे त्यांच्याकडूनही चांगला उमेदवार देण्याची शक्यता इथं व्यक्त करण्यात येते आहे. मंडळी, यानंतर hingoli vidhansabha मतदारसंघाबद्दल आपण बोलणार आहोत आणि इथले विद्यमान आमदार आहेत भाजपचे tanaji mutkule. सलग दोन वेळा ते या मतदारसंघातून निवडून येत आहेत. दोन हजार एकोणीस साली त्यांनी काँग्रेसच्या भाऊराव पाटलांचा पराभव केला. या मतदारसंघावर पूर्वी काँग्रेसचं चांगलं वर्चस्व होतं. भाऊराव पाटील, राजीव सातव या नेत्यांनी हिंगोलीच्या विकासासाठी प्रयत्न केले आणि इथली काँग्रेस देखील सातत्यानं कशी वाढेल यासाठीही प्रयत्न केले. मात्र एकाच कुटुंबाकडे सातत्यानं जाणारा मतदारसंघ हिंगोलीकरांनी दोन हजार चौदा आणि एकोणीस साली नाकारला. या मतदारसंघात मराठा समाजाची मोठी संख्याही आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्याला हिंगोलीत मोठा पाठिंबा मिळाला होता. त्यामुळे जरांगे फॅक्टर येणाऱ्या vidhansabha निवडणुकीमध्ये चालण्याची शक्यता आहे. म्हणूनच भाजपचे आमदार tanaji mutkule हे मराठा आरक्षणासाठी आग्रही आहेत. आपल्या सरकारकडे त्यांनी आरक्षण मागणीचा पाठपुरावा केल्याचं आपण पाहिलं. दरम्यान यंदाच्या vidhansabha निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार म्हणून tanaji mutkule हेच असतील तर काँग्रेसकडून भाऊराव पाटील यांना इथून संधी देण्यात येते आहे असं दिसतं आहे. जिल्ह्यात लोकसभेला बदललेलं वातावरण पाहता महाविकास आघाडीसाठी इथं पोषक वातावरण आहे. त्यामुळे भाऊराव पाटील हे ताकद लावत असल्याचं सांगितलं जात आहे. नागेश आष्टेकर त्यांना इथं किती मदत करतात यावरही त्यांचं राजकारण ठरणार आहे. मंडळी, आता अशोक चव्हाण यांचा या लोकसभेला हिंगोलीमध्ये प्रभाव दिसला नाही आपल्याला, मात्र विधानसभेत ते किती प्रभावी ठरतात यावरही इथलं मुटकुळे यांचं राजकारण अवलंबून असणार आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे वसमत vidhansabha. या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रकांत उर्फ raju navghre. त्यांनी दोन हजार एकोणीस साली शिवसेनेच्या jayprakash mundada यांचा पराभव केला. या मतदारसंघात यापूर्वी राष्ट्रवादीचे नेते म्हणून jayprakash dandegavkar यांचं मोठं वर्चस्व होतं. आघाडी सरकारच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून त्यांनी कामही केलं. दरम्यान jayprakash mundada हे सध्या eknath shinde यांच्या शिवसेनेत आहेत. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारीसाठी ते देखील इथून इच्छुक आहेत. महायुतीकडून jayprakash mundada निवडणूक लढवतात की इतर कुणाला तिकीट दिलं जातं हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र jayprakash Dandekar हे देखील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत आहेत. त्यांचा विधानसभेला काय स्टँड ठरतो त्यावरही इथलं राजकारण ठरण्याची शक्यता आहे. तर मंडळी, हे तीन असे हिंगोली जिल्ह्यातले मत vidhansabha मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघात सद्यस्थिती काय आहे ते आपण देखील पाहिलं. महाविकास आघाडीला पोषक वातावरण सध्या आहे, मात्र महायुती आता कशा पद्धतीने डाव टाकते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या तीन मतदारसंघात कोण बाजी मारेल याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.